5,54,885 रुपये किमतीचा गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू चारचाकी वाहनासह जप्त करून तीन आरोपी जेरबंद. कर्जत पोस्ट हद्दीत पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष पोलीस पथकाची कामगिरी. कर्जत पोलीस स्टेशनचा स्टाफ वरील नमूद ठिकाणी जाऊन सापळा लावून थांबले असताना थोड्याच वेळात राशीन ते भिगवण जाणाऱ्या रोडवर पाण्याच्या टाकीजवळ भिगवणकडून राशीनकडे एक पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी कंपनीची इको गाडी येताना दिसली. ती जवळ येताच पोलीस पथकाने इशारा करून सदर गाडी रस्त्याच्या कडेला थांबून बातमीतील नमूद माहितीप्रमाणे सदरची गाडी इको स्टार गाडी क्रमांक MH 42 BE 2832 ही असल्याची खात्री झाल्याने पंचासमक्ष सदर गाडीवरील चालकास ताब्यात घेऊन पोलीस पथक असल्याची माहिती देऊन गाडीतील इसमांना विश्वासात घेऊन त्यांचे नाव विचारले असता त्यांची नावे संभाजी शिवाजी सरक, अमर अनिल कांबळे, भाऊसाहेब किसन सकुंडे असे असल्याचे सांगितले. पंचासमक्ष सदर गाडीची झडती घेतली असता गाडीमध्ये अवैध गुटख्याच्या पांढऱ्या गोण्या व बॉक्स मिळून आले. सदर गाडीमधील माल हा अमर अनिल कांबळे व भाऊसाहेब किसन सकुंडे यांच्या मालकीचा आहे. गाडीमध्ये एकूण 1,54,885 रुपये किमतीची सुगंधित तंबाखू, गुटखा, पान मसाला तसेच 4 लाख रुपये किमतीची मारुती सुझुकी कंपनीची इको स्टार गाडी क्रमांक 42 BE 2832 असा एकूण 5,54,885 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने कर्जत पोलीस स्टेशन पोलीस स्टाफ यांनी प्रतिबंधित अन्नपदार्थांच्या साठ्यामधून प्रत्येकी एक कंपनी सीलबंद पॅकेट प्रयोगशाळेत विश्लेषणासाठी पाठविण्याकामी वेगवेगळे केले व बाकीचे मिळून आलेले मुद्देमाल सविस्तर पंचनामा करून जप्त करून वरील आरोपी विरुद्ध कर्जत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेली व शरीरास अपायकारक होईल असे खाद्यपदार्थ, सुगंधित तंबाखू, गुटखा, पान मसाला विक्रीसाठी वाहतूक करणारे तीन आरोपी विरुद्ध कारवाई करून 5,54,885 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यामध्ये 1,54,885 रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू, गुटखा, पान मसाला तसेच 4 लाख रुपये किमतीची एक चारचाकी वाहन असा मुद्देमाल मिळून आल्याने वरील गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं कर्जत पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत होणाऱ्या गुटख्याच्या वाहतुकीवर कारवाई केली असता आम्हाला तीन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. त्यामधील मुख्य आरोपी अमर कांबळे हा गुटख्याची वाहतूक तसेच किरकोळ विक्री करताना आणि इतर जिल्ह्यातून माल आणून नगर जिल्ह्यामध्ये दुसऱ्या ग्राहकांना आणि विक्रीदारांना माल विकताना आढळून आला. त्यामध्ये आम्ही 3 आरोपी ताब्यात घेत एकूण RMD पान मसाला, RMD सुगंधी तंबाखू, हिरा पान मसाला तसेच विमल पान मसाला असा अवैध गुटखा वाहतूक करताना आणि साठा केलेला आम्हाला मिळून आला. त्यामध्ये आम्ही एकूण 5,54,885 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत या आरोपीवरती कर्जत पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल करत आहोत. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी गार्गे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. यापुढेही अशीच कारवाई कर्जत पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत सह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही धडक कारवाई अवैध धंद्यावर करण्यात येईल. धन्यवाद.